अजित पवार यांचे महत्वपूर्ण वक्तव्य जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीच्या मुलाखतीत बोलले अजित पवार सुनेत्राला बारामतीत उमेदवारी देऊन चुकलो भाजपासाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ मैदानात विधानसभेसाठी समन्वयाची जबाबदारी पार पाडणार भाजपासाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ मैदानात विधानसभेसाठी समन्वयाची जबाबदारी पार पाडणार नाशिकमध्ये मराठा आरक्षण शांतता रॅली नाशिकमधील रॅलीने दुसऱ्या टप्प्याचा समारोप होणार जरांगीच्या भूमिकेकडे लक्ष एकटा जीव सदाशिव मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचा उद्धवांना टोला काँग्रेसकडे पदाचा चेहरा नाही संजय राऊत यांचं वक्तव्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचा जळगाव दौरा मुख्यमंत्री करणार भगिनींचा सन्मान पुणे कोरशु अपघात प्रकरणी अगरवाल दाम्पत्याच्या जामिनाला विरोध पुणे गुन्हे शाखेच्या सहाय्यक पोलीस आयुक्तांचा विरोध अगरवाल दाम्पत्य परदेशात पळून जाण्याची शंका